नमस्कार, मी पंजाब 2026ला म्हणजे दुष्काळ पडणार आहे का, पाऊस जेमतेम राहणार आहे का, सरासरी इतका पडणार आहे, त्याचं मी विश्लेषण करणार आहे. पण त्या अगोदर आता सध्या अंदाज देणार आहे, कारण की राज्यामध्ये शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे, तूर काढणी चालू आहे, त्याच्यानंतर तंबाखू काढणी चालू आहे, म्हणून त्या शेतकऱ्यासाठी अंदाज देतो. राज्यात सध्या तरी आता उन्हाचा पारा वाढत जाणार आहे, म्हणजे जवळपास सांगायचं झालं तर चांगलं 37-38 अंशापर्यंत ह्या फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत 28 फेब्रुवारीपर्यंत उन्हाचा पारा वाढत जाणार आहे. आणि यावर्षी मात्र 42, 43, 44 अंशापर्यंत, काही काही ठिकाणी 45, 46 देखील अंशापर्यंत तापमान जाणार आहे. म्हणून ही अंदाज शेतकऱ्यांनी एप्रिल मेमधला देखील लक्षात घ्यायचा, कारण की यावेळेस ऊन तीव्र राहणार आहे आणि महिन्यातून एकदा ढगाळ वातावरण राहील, हे देखील लक्षात घ्यायचं. पण त्या अगोदर मी तुम्हाला आता सध्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक अंदाज देणार आहे. आज आहे 16 फेब्रुवारी 2026. राज्यामध्ये 23 फेब्रुवारी, 24 फेब्रुवारी आणि 25 फेब्रुवारी दरम्यान राज्यामध्ये वातावरणात थोडा बदल होणार आहे. बदल कशामुळे होणार आहे? कारण की काय झालं, इकडं तामिळनाडू, केरळकडे एक कमी दाबाचा पट्टा असल्यामुळं आणि इकडं WD सक्रिय असल्यामुळं, म्हणजे मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि तिकडं पाऊस पडत असल्यामुळं त्याचा थोडाफार असर काय होणार आहे, महाराष्ट्रातल्या एखाद्या भागाला बसणार आहे, म्हणजे आभाळ येणार आहे आणि तुरळक ठिकाणी पूर्व विदर्भाकडंच पावसाचं वातावरण तयार होणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्राकडे देखील ढगाळ वातावरण राहणार आहे, पण पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती ह्या पट्ट्यामध्ये जास्त आभाळ येऊन तुरळक ठिकाणी थोडेफार थेंब येतील. म्हणून हा अंदाज 23, 24, 25च्या दरम्यानचा हा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यभर कुठं असा सगळीकडे खूप काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. ज्यांचा हरभरा काढणी असायला त्यांना काढू शकता, ज्यांचा तूर काढणी चालू आहे ते देखील काढू शकता. तंबाखूच्या शेतकरी कर्नाटकच्या तुम्ही देखील तंबाखू काढू शकता, कारण की आता सध्या तरी पावसाचं 20-22 तारखेपर्यंत वातावरण नाही. फक्त परत एकदा ना 17, 18, 19 मध्ये 17, 18, 19 उद्या देखील ना राज्यामध्ये काय होणार आहे, काही भागामध्ये मराठवाडा आणि विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राकडं अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. चांगलं ढगाळ वातावरण होईल, काही काही ठिकाणी कुठं थोडंफार राहील, हे देखील लक्षात घ्यायचं. आणि त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे तामिळनाडू, केरळ त्या पट्ट्यामध्ये काय होणार, तिकडं कमी दाबाचा पट्टा असल्यामुळे तिकडं जरा जास्त पाऊस पडणार आहे, मग त्याच्यामुळे थोडंफार आपल्या महाराष्ट्राकडं वातावरण चेंज होईल, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. आणि त्यानंतर आता 2026 बद्दल पावसाबद्दल शेतकऱ्यांना एक विश्लेषण देतो.
आणि 2026ला पाऊस सरासरी इतका पडणार आहे. म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो, समजा एखादा समजा परभणी जिल्हा असेल, समजा बीड जिल्हा असेल, तर बीड जिल्ह्यामध्ये दरवर्षी काय असतं, कधी कधी 550 मिलीमीटर, 500 मिलीमीटर, कधी 650 मिलीमीटर पाऊस असा पडत असतो, म्हणजे सरासरी त्या बीड जिल्ह्याची संपूर्ण सरासरी. तर 2025ला काय झालं की बीड जिल्ह्यात जवळपास 1200-1300 मिलीमीटर पाऊस पडला, काही काही ठिकाणी 1400 पण गेला. मग तितका असा म्हणजे जसा 2026ला म्हणजे दुप्पट असा पाऊस पडणार नाही, सरासरी इतका म्हणजे जेमतेमच पाऊस पडणार आहे. मात्र पिकं खूप चांगली येणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. जितका पाऊस कमी राहतो ना त्यावर्षी पिकं चांगली येतात, कापूस चांगला येतो, सोयाबीन चांगलं येतं, तूर चांगली येतं, पांढऱ्या तुरीला चांगला उतार येतो. म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. आणि जितका जास्त पाऊस तितका नुकसान शेतकऱ्याचं होतं. आणि 2026 जर सांगायचं झालं तर काय होणार, थोडा पाऊस कमी राहील, पण काय होणार आहे, सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान जे परतीचा पाऊस येईल त्याच्यामध्ये काही काही भागाची सरासरी ओलांडून टाकेल, म्हणजे काही काही मग परतीचा पाऊस काही काही भागामध्ये ते देखील चांगला पडणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. आणि बऱ्याच मला शेतकऱ्याचे फोन आले की यावर्षी आंब्याला खूप मोहर आला आहे. तर मी सांगत असतो ना आंब्याला आला, पण तुम्हाला एक सांगतो, मी म्हणत असतो फक्त गावरान आंबा जर पिकला आणि टिकला तर त्यावर्षी पाऊस कमी पडतो, त्यावर्षी म्हणजे पाऊस कमी पडतो, दुष्काळ पडतो, असं मी स्वतःचा प्रॅक्टिकल अभ्यास आहे. आणि मग बरेच जण काय म्हणले की मेसेजमध्ये त्यांचं असं होतं की ते म्हणले की यावर्षी मग सगळे दुसरे पण कधी फुटते. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, फक्त मी म्हटलं गावरान आंबा, फक्त गावरान आंब्याचाच उल्लेख केलेला आहे. तुम्ही बघा दरवर्षी गावरान आंब्याला कधीच कैऱ्या लागत नाही. 2 वर्षाला, 2 वर्ष येतात तर 1 वर्ष लागत नाहीत, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणून यावर्षी बघा तुम्ही गावरान आंब्याचं निरीक्षण करा, तुम्ही ते दुसरे जे सरकारी आंबे आहेत त्याचं हे करू नका. ते जे कलम केलेले आंबे आहेत, तुम्ही त्याला तर कधी आणलं तरी बी फुलावर लागतं, त्याचा विषय करू नका. फक्त मी म्हणलं गावरान आंबा पिकला टिकला तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की त्याच्यावर अवलंबून असाल तुम्ही काय करा, गावरान आंबा बघा, गावरान आंबा जर टिकला आणि पिकला की समजायचं त्यावर्षी पाऊस कमी होतो, असं देखील माझं मत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो, तर हे नुसतं सॅटेलाईटद्वारे नाही, तर तुम्हाला सांगतो हे 2026 आहे, तर 27-28ला खूप पाऊस पडणार आहे. ह्या 2026ला जर कमी राहिला कमी होईल, पण पुन्हा 27-28नं सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. तसेच एका शेतकऱ्याचा मला एक मेसेज आला होता की ती म्हणला की थंडी जर जास्त असली की त्या वर्षीच गावरान आंबे फुटले. तर मी त्यांना लगेच ते एक मेसेजमध्ये सांगितलं होतं, फोन करून सांगितलं होतं, ज्या ज्या वर्षी म्हणजे थंडी खूप झाली, म्हणजे म्हणजे आपल्या उत्तरेकडे म्हणजे दिल्लीकडं काश्मीरकडं खूप बर्फबारी झाली, त्या वर्षी थंडी झाल्यामुळे त्या वर्षीच फक्त गावरान आंबा मला.